आप्पा बारणे यांच्या विरोधात उभे असणारे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे हे प्रत्येक भाषणात आप्पा बारणे यांनी काय कामं केली अशी टीका करताना दिसतात. आप्पा बारणे यांनी काहीही कामं केलेली नाहीत. गावागावापर्यंत आप्पा बारणे पोहोचले नाहीत. लोकांना त्यांचा खासदार कोण आहे तेच माहीत नाही अशी टीका करत संजोग वाघेरे मावळ मतदारसंघात स्वतःसाठी मतं मागताना फिरत आहेत. 2014 पासून ते 2024 पर्यंत म्हणजेच तब्बल 10 वर्ष आप्पा बारणे मावळ मतदारसंघाचे खासदार आहेत. मी काय कामं केली हे जनतेला माहीत आहे, म्हणूनच 2 वेळा मला खासदार म्हणून निवडून दिलं. मी जनतेशी आणि जनतेच्या विकासासाठी एकनिष्ठ आहे, म्हणून तिसऱ्या वेळीसुद्धा जनता माझ्या बाजूने कौल देईल असं म्हणत मी 10 वर्षात काय मोठी कामं केली त्याचा लेखाजोखा आप्पा बारणे यांनी स्वतःच मांडला. आप्पा बारणे यांनी गेल्या 10 वर्षात अनेक विकास कामांची पोकळी भरून काढलेली आहे. पण स्थानिक स्तरावर मतदारसंघातील महत्त्वाचं जंक्शन असणाऱ्या karjat स्टेशनवरील एक्सप्रेस गाड्यांचे रद्द केलेले थांबे पुन्हा सुरू करण्याबाबत आप्पा बारणे उदासीन असल्याचं चित्र दिसत आहे. karjat रेल्वे पॅसेंजर असोसिएशन आणि अनेक नागरिकांनी वेळोवेळी पत्रव्यवहार करून आप्पा बारणे यांच्याकडे एक्सप्रेस गाड्यांच्या थांब्याबाबत समस्या मांडली होती. आप्पा बारणे यांनी काय कामं केली ऐकूया आप्पांकडूनच.
या निवडणुकीमध्ये समोरचा उमेदवाराकडे दाखवण्यासारखं कोणत्याही प्रकारचं काम नाही. समोरच्या उमेदवाराकडं कुठल्याही प्रकारचं व्यक्तिगत स्वरूपाचं केलेलं काम या लोकसभा मतदारसंघामध्ये नाही आणि म्हणून आरोपाकडे ते उमेदवार केवळ आरोप करून या मतदारसंघातील मतदाराचं त्यांच्याविषयी असलेलं मत करण्याचं काम अथवा या माध्यमातून एक वेगळं चित्र निर्माण करण्याचं काम करतात. मी या मतदारसंघामध्ये काय केलं? मी या मतदारसंघामध्ये karjat तालुक्यातील तुंगी भागुचीवाडी या परिसरामध्ये राहणाऱ्या गोरगरीब आदिवासी भागामधील माणसाच्या घरामध्ये दिवा लावण्याचं काम केलं, लाईट लावण्याचं काम केलं. गेल्या 70 वर्षामध्ये देश स्वतंत्र झाल्यापासून, देश स्वतंत्र होण्याच्या अगोदर या परिसरातील जो गरीब बांधव आहे, कष्टकरी बांधव आहे, आदिवासी बांधव आहे, त्याच्या घरामध्ये लाईट नव्हती. केंद्र सरकारच्या दीनदयाळ ग्राम ज्योती योजनेच्या माध्यमातून तुंगीसारख्या अतिशय दुर्गम भागामध्ये लाईट पोहोचवण्याचं काम केलं. ते मोठं काम माझ्या आयुष्यामध्ये केलंय. त्याच भागामध्ये अक्षरशः डोंगर कातळ फोडून आपण रस्ता देण्याचं काम केलं. त्या भागातील नागरिक कुणी आजारी पडला तर झोळी करून डोंगरावरून खाली उतरण्याचं काम करत होते. त्या भागामध्ये रस्ता करण्याचं काम केलंय. ते मोठं काम मी केलंय. या परिसरामध्ये काम करत असताना आपल्याच परिसरामध्ये माथेरानची टॉय ट्रेन बंद करण्याचा निर्णय ज्यावेळेस रेल्वे विभागाने घेतला त्यावेळेस रेल्वे मंत्र्यांना जाऊन विनंती केली आणि टॉय ट्रेन चालू करण्याच्या संदर्भामध्ये 150 कोटी रुपये केंद्र सरकारच्या रेल्वे विभागाच्या माध्यमातून आणले. त्या ठिकाणी आपण आता जर पाहिलं तर गॅबिन वाल केली, त्या ठिकाणचे डबे बदलले, त्या ठिकाणचे इंजिन बदललं आणि रुळावरती काम करून ती टॉय ट्रेन रुळावरती धावण्याचं काम केलंय. जवळपास 10 लाख पर्यटक येतात. त्या 10 लाख पर्यटकापैकी 5 लाख पर्यटक त्या मिनी ट्रेननी, टॉय ट्रेननी प्रवास करतात आणि त्या भागात राहणाऱ्या सर्वसामान्य माणसाला, व्यापाऱ्यांना, व्यावसायिकांना, त्या धंद्याला, पूरक धंद्याला, पर्यटकांच्या माध्यमातून होणाऱ्या रोजगाराला एक चालना देण्याचं काम मी केलं. या देशामध्ये अशा काही घटना घडतात, माणसाला माणूस ओढत होता माथेरानमध्ये. जे पर्यटक जातात त्याला ओढण्याचं काम माथेरानमध्ये होतं. मधुकर आप्पा, या देशामध्ये तुम्ही खूप 50 एक वर्ष, 55 वर्ष राजकारणामध्ये आहात. पर्यावरण आणि NGTचं काम करणं किती अवघड आहे तुम्हाला माहिती आहे. लोकसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला, त्याला चालना देण्याचं काम केलं. 2-2.5 वर्ष त्याच्यामध्ये माझे गेली आणि माथेरानमध्ये आता ई रिक्षा चालू झालेली आहे. जी व्यक्ती, जी माणसं माणसाला ओढत होती, आज त्यांना ई रिक्षा देण्यात आली आणि ई रिक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी नवीन रोजगार उपलब्ध करण्याचं काम देखील केलेलं आहे. आपल्या भागामध्ये रसायनीच्या परिसरामध्ये HL factory आहे, ती भारत सरकारची फॅक्टरी आहे आणि त्या भारत सरकारच्या कंपनीमध्ये बंद करण्याचा निर्णय ज्यावेळेस घेतला केंद्र सरकारने, ते पुनर्ता चालू करण्याच्या संदर्भामध्ये देशाचे पंतप्रधान सन्माननीय narendra modi यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेस मी विनंती केली आणि हिंदुस्तान ऑर्गॅनिक केमिकल ही जी कंपनी भारत सरकारची आहे त्या कंपनीला आतापर्यंत 498 कोटी रुपये केंद्र सरकारकडून मिळवून देण्याचं काम मी केलेलं आहे. हे मोठं काम केलेलं आहे. कुणी मला विचारतात काय काम केलं, ज्यांनी डोळ्यावरती अंधाराची पट्टी ओढलेली आहे त्याला कुठल्याही प्रकारचा विकास दिसत नाही, कुठल्या प्रकारचं काम करत नाही. आता नेरळ रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे. पनवेल ते karjat या रेल्वे मार्गाचं काम आम्ही हातात घेतलं, 80% काम पूर्ण झाले. भविष्यामध्ये पनवेल ते रेल्वे karjat या मार्गावरती रेल्वे धावल आणि या परिसरामध्ये राहणाऱ्या भूमिपुत्रांना देखील त्याचा मोठा फायदा होईल. karjat ते लोणावळा या मार्गिकेवरचा DPR आता आपण मंजूर करतोय. जी एक लाईन आहे ती लाईन वाढवण्याचं काम करतोय आणि उद्याच्या भविष्यामध्ये लोणावळा ते पुणे रेल्वे लाईनला मान्यता दिली. जवळपास मागे अर्थसंकल्पामध्ये सन्माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी 2500 कोटी रुपये त्याला मंजूर करून दिलेले आहेत. पनवेल ते पुणे पर्यंत या मार्गावरती लोकल आणि फास्ट ट्रेन करण्याचा मनोदय माझा आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये या संपूर्ण परिसराचा विकास त्या माध्यमातून करण्याचं देखील मनोदय आहे. पनवेलला नवीन विमानतळ होतंय. पनवेल रेल्वे स्टेशन अधिक चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्याचं काम करतो, त्या ठिकाणी मेट्रो आणण्याचं काम करतोय आणि भविष्यामध्ये तीच मेट्रो खोपोलीपर्यंत येण्याचं काम मसूरकर साहेब नक्की करण्याचं काम आपण करू. देशामध्ये नरेंद्र मोदींच्या माध्यमातून या देशाला एक वेगळ्या प्रकारचं आर्थिक रूप देण्याचं काम होतंय. सन्माननीय नरेंद्र मोदींच्या माध्यमातून जगाच्या पाठीवरती भारत देश एक शक्तिशाली देश करण्याचं काम होतंय आणि गेल्या 10 वर्षामध्ये जे विकासात्मक काम झाले त्या विकासाला आपण पहा. गेल्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये गेल्या 60-65 वर्षामध्ये झालेलं न झालेलं काम आपण करण्याचं काम करतोय. देशाचे रस्ते वाहतूक मंत्री सन्माननीय गडकरींच्या माध्यमातून एक नवीन मार्ग या karjat खालापूरमध्ये आपण निर्माण केला. कल्याण मुरबाड karjat भीमाशंकरला जाणारा मार्ग जो karjat आणि मावळ तालुक्यातून जातोय तो मार्ग मंजूर करण्याचं काम मी स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून देशाचे रस्ते वाहतूक मंत्री सन्माननीय गडकरींच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि हा मार्ग करत असताना या मतदारसंघामध्ये पंतप्रधान सडक योजनेच्या माध्यमातून दुर्गम भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये सडक पोहोचवण्याचं देखील काम केलेलं आहे.
अनेक या परिसराचे बांधव एकविरा देवीला जातात. कोळी बांधवाचं श्रद्धास्थान असलेली एकविरा देवी, त्याचा कायापालट करण्याचं काम आपण हाती घेतलं. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय devendra fadanvis साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून त्या स्थानाला तीर्थक्षेत्र विकास प्राधिकरणाचा दर्जा दिला. ज्या पद्धतीने राज्यामध्ये पंढरपूर देवस्थान असेल, तुळजापूर देवस्थान असेल, महालक्ष्मीचं देवस्थान असेल, त्याच पद्धतीने तीर्थ विकास प्राधिकरणाचा दर्जा एकविरा देवीला देऊन त्या परिसरामध्ये येणारा पर्यटक असेल, भाविक असेल, ज्याला जाण्यासाठी गैरसोय होती त्या ठिकाणी रोपवेची व्यवस्था करण्याचं काम देखील भविष्यामध्ये आपण करतोय. आणि अशाच पद्धतीने या संपूर्ण मतदारसंघामध्ये मी जे केलेलं काम, मी केवळ karjat खालापूरच्या परिसरामधल्या योजना सांगितल्या. पुणे जिल्ह्यामधून मी ज्या परिसरातून येतो, चिंचवडला केंद्र सरकारचं आपण पासपोर्ट कार्यालय आणलं, पनवेलला पासपोर्ट कार्यालय मंजूर घेतलं, भविष्यामध्ये ते देखील चालू होईल. पनवेल ते JNPT ला जाणारा 8 लेनचा रस्ता केला गडकरींच्या माध्यमातून. मावळ तालुक्यामध्ये तळेगाव पासून चाकणला जाणारा शिक्रापूर वाया जोडणाऱ्या मार्गाला जवळपास 3600 कोटी रुपये केंद्र सरकारकडून मंजूर करून घेतले. त्याच पद्धतीने मावळ तालुक्यातून चांदणी चौकाचा पुण्यात जाणारा कोल्हापूरला जाणाऱ्या रस्त्याला जवळपास 7700 कोटी रुपये केंद्र सरकारकडून मंजूर घेऊन त्याच्या देखील निविदा प्रसिद्ध झालेल्या आहेत. केवळ मंजूर केलं नाही, त्या कामाच्या निविदा प्रसिद्ध झालेल्या आहेत. याच पद्धतीने काम करत असताना या परिसरातील सर्वसामान्य माणसाबरोबर राहून सातत्यानं काम केलेलं आहे. आणि म्हणून मला जे प्रश्न विचारतात त्यांना माझा प्रतिप्रश्न आहे की तुमचं काम दाखवण्यासारखं काही नाही. तुम्ही या निवडणुकीमध्ये केवळ उमेदवार म्हणून 13 तारखेपर्यंत दिसाल. त्या 13 तारखेला या मावळ लोकसभा मतदारसंघातील जनता 100% माझ्याबरोबर, विकासाबरोबर, कामाबरोबर राहील. देशामध्ये narendra modi नेतृत्वाखाली असलेल्या सरकारबरोबर राहील. 13 तारखेला या व्यक्ती तुम्हाला या मतदारसंघामध्ये दिसणार पण नाही. मी तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून गेल्या 10 वर्ष विकासाच्या माध्यमातून, विविध योजनेच्या माध्यमातून, विविध कामाच्या माध्यमातून सातत्याने या ठिकाणी आहे. राज्यामध्ये स्थित्यंतर घडली. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना राज्य सरकारच्या माध्यमातून या तालुक्याला मोठा निधी या तालुक्यापर्यंत पोहोचवण्याचं काम स्थानिक आमदारांच्या माध्यमातून केलं. हे देखील नाकारून चालणार नाही. आपण काम करत असताना दूरदृष्टीने काम या परिसरामध्ये करतोय.